गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये थेट ताम्हिणी घाटातून. तर आपण चाललो आज diveagarला. पिकअप आहे मराठी आपल्याला तिकडून पिकअप आहे, तर त्यामुळं पिकअप करायला चाललो मी. सकाळी 6 वाजता निघालो, गॅस वगैरे भरला, आता निघालो. आता आलो मी मुळशीमध्ये. एक थोड्या वेळात ताम्हिणी घाट पोहोचलो, पण त्याच्या आधी तुम्हाला थोडंसं व्हिडिओ नाही ना, तर स्टार्टिंग तिथून करावं. तर आता पोहोचलोय मी मुळशीमध्ये. इथून आपल्याला जायचं diveagarला. आता एक 2 अडीच तास तरी लागतील अजून. बघू किती वेळ जाते काय. सकाळी बघितलं 3.5 तास दाखवत होतं. आपण काही कुठे थांबणार वगैरे नाही, डायरेक्ट जाणार नाश्ता तिकडे जायचं, पिक करायचं, नाश्ता करायचा आणि लगेच निघायचं, एवढंच विषय. तर चला मग आता जाऊया, आलोय मुळशीला. तर आजचा ब्लॉग हा एन्जॉय करा थेट ताम्हिणी घाटातून. फॉग फॉग झाला इकडं, मस्त धुकं पडलंय, थंडी आहे बाहेर. आता ताम्हिणी घाटात तर अजून जास्त असेल. ताम्हिणी घाटात एक व्ह्यू पॉईंट आहे, तुम्हाला दाखवतो. मानगाव MIDCचा दिसतो तिकडे, तर सगळं असं धुक्याची चादर पसरते. दाखवतो तुम्हाला तिकडे पुढे गेल्यानंतर. मस्तपैकी आता सूर्याचा प्रकाश पडतोय ना, तर इतकं भारी वाटतं ताम्हिणी घाटात. आणि पूर्ण शेड तयार झाली त्या साईडला एक अशी ऑरेंज कलरची. आणि या बघा घाट सुरू झाला आता ताम्हिणी घाटातला. या बघा सगळे धबधबे वगैरे इथं हे. ये हे बघा घाटात तुम्ही कधी आलाय का नाही मला माहित नसेल, आला असेल काय भारीच आहे, माहित असेल तुम्हाला कसा घाट आहे खतरनाक. एक नंबर सीन आहे, पण सीन एक नंबर आहेत. आपण आता आलोय ताम्हिणी घाटात मेन. तर खाली लागते आपल्याला मानगावची MIDC. तर पुढे एक टर्न आहे, तो सगळ्यात धोकादायक आहे, कारण की तिथं जास्त ॲक्सिडेंट होतात. एकदम डायरेक्ट यू टर्न आहे थोडक्यात, दाखवतो तुम्हाला.
इथं डायरेक्ट काय विषय माहिती आहे का, जाग्यावरती खेळ ग बया, जाग्यावरती खेळ. हा बघा हा टर्न डायरेक्ट इथं गाड्या समोर जातात, टर्न दिसतच नाही. आणि घाट तिकडून वरतून चालू आहे आणि असंच खाली खाली उतरत उतरत लेफ्ट राईट लेफ्ट राईट खाली उतरत उतरत एकदम खाली मानगावची MIDC. काही काही ठिकाणी असे ब्लाइंड टर्न आहेत, आता नाही आहे, जस्ट एक तुम्हाला त्यामुळे असा हॉर्न वाजायला लागतो. तर आपण पोहोचलो मानगाव MIDC. तर जो प्लांट आहे पोस्कोचा, मारुती इंडियातला सगळ्यात मोठा स्टीलचा प्लांट आहे. आणि आपल्याला जे इलेक्शनचे कर्मचारी असतात ना, कर्मचारी असतात, त्यांनी आपल्याला अडवलं, विचारपूस केलेली आहे की कुठे चाललंय म्हणून, ठीक आहे. तर ते विचारलं त्यांनी कुठं चाललंय वगैरे, कारण पैसे वगैरे म्हणजे चालू आहे ना, पकडतात कॅश वगैरे वाटायला तर त्यामुळं हे चेक केलं. आपला तो थोडीशी डिक्की असते किंवा एंट्री असते, ते थोडं काय नाव वगैरे चालू आहे. निघाल्यापासून पहिल्यांदाच थांबलोय, वॉशरूमला थांबलो होतो. तर आता मानगावची MIDC पुढे गेल्यानंतर चहा एक पिऊ आणि डायरेक्ट मग जाऊ. किती तास किती वेळ लागतो ते बघायचं, आता एकदा चेक करायचं, नंतर मग जाणार डायरेक्ट. पोहोचलो आपण 9:30 पर्यंत, 10चा पिकअप आहे. चला जाऊया. ओ my God, scene बघा सीन. आणि मस्तपैकी धुकं पडलेलं आहे निजामपूरच्या इथं. निजामपूरच्या अलीकडेच आपण भरपूर जस्ट आता मानगावची MIDC cross करून पुढे आलोय. तर फुल असं इकडे धुकं धुकं झालेलं आहे, भारी वाटतंय. लई दिवसांनी चाललोय मी तर, जवळजवळ 1 ते 1.5 वर्ष झालं असं कोकणात गेलेलो, त्यानंतर आता चाललोय. तर बघा पुढची गाडी पण दिसत नाहीये, बापरे खतरनाक. लई दिवसांनी आता सीन झालाय. लाईट लावली आपली, हेडलाईट हेडलाईट. हे देखो बाकीच्या गाड्यांनी पार्किंग लाईट बी लगाई आहे. तर चला मी चालवतो आता गाडी, कारण धुकं इथं. ओहो खतरनाक खतरनाक, बये बये.
जसं पुढं जाईल तसं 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 धुकं वाढतच चाललंय. हा बघा, मागाशी तर जास्त होता, आता एक आपण I think आलो निजामपूरमध्ये, धुकं वाढतच चाललंय. आता आपण पोहोचलोय मालगाव क्रॉस केलेलं आहे मालगावमध्ये. तर इथून मग आता बघितलं 47 किलोमीटर दाखवते आणि 1 तास 5 मिनिटं दाखवते आपल्या दिवेआगरच्या लोकेशनला, त्याची होमस्टे आहे तिथं. तर आता एका ठिकाणी चहा पिणार आहे, चहा घेऊन मग डायरेक्ट पोहोचतो. आपलं 10 वाजता आहे, त्यामुळे पोहोचतोय आपण 10:30 8:30 वाजले, 9:30पर्यंत पोहोचतोय आपण, त्यामुळे नो टेन्शन. आणि आता बघितलंय की ह्याच्यापाशी एक CNG pump झालेला आहे निजामपूरच्या मालगावच्या अलीकडे, निजामपूरच्या मध्ये असं आहे. तर कोणाला CNG वगैरे भरायचं असेल तर चांगलं मला पण नव्हतं माहिती, मी जस्ट आता बघितलं. त्यामुळे आता कोणाला जायचं असेल तर नो टेन्शन आहे तुम्हाला. आणि गर्दी पण नव्हती काय. आणि I think माझा गॅस पहिले गॅस बंद आहे, तर 24 तास पण I think open असेल. मी जाताना एखाद्या वेळेस थांबलो तर थांबणार आहे, बघायचं गॅस भरून त्यांना विचारणार की 24 तास वगैरे काय आहे का. तर तुम्हाला ते जाताना सांगेन मी इन्फॉर्मेशन. रोड कुठे सांगा, रोड मला रोड दिसतो का? रोड हरवलाय सगळा धुक्यात. हा बघा, सगळीकडचं वातावरण टाईट आहे एकदम, अख्खं धुकं धुकं झालंय. आम्हाला खिडकी उघडून दाखवतो तुम्हाला. एक नंबर वाटतंय पण, गार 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 हवा. हा बघा, समोरून गाडी येते ती पण दिसत नाही, जेव्हा लाईट थोडीशी दिसते त्यावेळेसच. हा बघा, इकडची विंडो ओपन केली आपण. लय गार लागतंय. मसाळामध्ये पोहोचले आता, चहा पितोय. मसाळ्याच्या पुढे आल्यानंतर एक मोठा बायपास केलेला आहे. आधी कसं गावातून जायला लागत होतं, आता हा रोड केलेला आहे. आणि गावातून खूप छोटा रस्ता होता, आता हा मोठा रस्ता केला, चांगला केलाय. स्पीड ब्रेकर आणि हे होते, आता हा भारी रस्ता केला मोठा, दोन पदरी आहे पण मोठा आहे, सिमेंटचा रोड अख्खा नवीन आहे. आणि ऑल ओव्हर सगळा रस्ता पुण्यापासून ते दिवेआगरपर्यंत सगळा चांगला आहे, सगळा A to Z सिमेंटचा रस्ता आहे, डांबरी आहे. आणि ताम्हिणी घाटात पण रस्ता खराब नाही आहे, सगळा रस्ता चांगला आहे. बरोबर तुम्ही 3 ते 3.5 तासात नॉनस्टॉप आला तरी येऊ शकता, नाहीतर थांबत थांबत आला तर थोडासा अजून टाइम लागेल, पण रस्ता सगळा चांगला आहे A to Z.
फायनली पोहोचलो आपण आता diveagarच्या इथं. ते पुढं जाऊन लेफ्टने आणि CNG इथं पण अवेलेबल आहे, त्यामुळे CNGचा आता काही विषयच मिटलेला आहे सगळा. सगळीकडे CNG pump झाले, त्यामुळं नो टेन्शन. कोकणात आलं तरी. आता आधी कसं व्हायचं, इथून CNG भरला की डायरेक्ट एक तर इंदापूरमध्ये होता, माणगावच्या इंदापूर आहे तिथं, त्यानंतर डायरेक्ट अलिबाग क्षेत्री पत्ता आणि इकडे महाबळेश्वर त्या साईडला. तर आता तिथं पण झालं, त्यामुळं काय टेन्शन नाही. आपण जिकडं लोकेशन आहे तिकडं चाललोय मी आता. आपली एक खाडी लागली जात आता आणि फक्त समुद्र सपाटीपासून हा गाड्या, मी फक्त समुद्र सपाटीपासून 1 किलोमीटर लांब आहे, 1 किलोमीटर फक्त लांब. बघू गेलं तर जाईल बीचवरती, नाही तर नाही. लगेच रिटर्न आपला ब्रेकफास्ट करायचा, लगेच रिटर्न निघायचं. जास्त टाइमपास नाही करायचं इथं. सुट्टी सुट्टी सुट्ट्या चालू आहेत. एंट्री फी पण आहे 30 रुपये नगरपंचायतची, पण पिकअपला असेल तर घेत नाही. मी फक्त पिकअपला आलो त्यामुळे काय माझ्याकडून घेतले नाही, नाही तर 30 रुपये एंट्री फी आहे. आपण इथं हॉटेलला, रिसॉर्टला, त्या नेचर व्ह्यूला जाऊ आता आतमध्ये ब्रेकफास्ट करून घेऊ. हे बघा सुपारीची झाडं, नारळाची झाडं, चिक्कू, संत्री बघा ती केवढी आली. चांगलं मोठं आहे गेस्ट हाऊस, रूम पण भरपूर आहेत, छान रूम आहे. परत रूमची वगैरे सगळी चांगली सोय आहे. एक रूम आहे, एक रूम आहे, म्हणजे 5-6 रूम आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी झोका वगैरे हे असं, परत रात्री जेवण करण्यासाठी वगैरे बाहेर बसून ते करायचं असेल ते, परत तिथं गॅलरी थोडक्यात अशा टाईपमध्ये, नारळाची झाडं पूर्ण बागेत गार्डनमध्ये ते असं सगळं. हे आहेत ते आपली नागिनीची पानं, खायची पानं, ते मस्त जागा आहे. झाडं वगैरे सगळी. हे बघा नारळाचं हे पण बसायला आहे एक बाहेरच्या साईडला टेंटसारखं थोडक्यात. आणि हे सगळे रूम आहेत, इथून हे अशा आहेत त्या. हे बघा नारळ वगैरे, नारळ आणि इथे हे पण आलं सुपारी, लहान मुलांना खेळायला बघा सुपारीचं झाड, सुपारी ह्या खाली नाहीत वाटतं आता पडलेल्या त्या. बघा अशा वाळल्या की नारळासारखं परत त्याला सोलायचं, त्यातून डायरेक्ट सुपारी बाहेर.
भारी होमस्टेला भारी आहे एक दोन दिवसासाठी. बरं, चला आता ब्रेकफास्ट करून घेऊ आणि निघू आपला परतीच्या प्रवासाला. आता वाजले 10:30 आणि आता आपण निघालो परत परतीच्या प्रवासाला. घाम खूप येतोय कारण इकडे समुद्र किनारा असल्यामुळं दमट वातावरण आहे, त्यामुळं घाम खूप येतोय. आणि चला आता जाऊया रिटर्न. बीचवरती काय जाणार नाही आहे, काय बीचवरती ऊनच आहे खूप आता, त्यामुळं उशीर पण झाला आहे. तर चला आता निघू.
3 hours later.
तर मित्रांनो, आपण 2:30 वाजता पोचलो होतो घरी. घरी आलो, त्यानंतर जेवलो आणि झोपलो होतो, कारण सकाळी लवकर उठलो होतो 5 वाजता. तर त्यानंतर येताना काही निघाल्यानंतर ब्लॉग काढलाच नाही, डायरेक्ट नॉनस्टॉप आलो पुण्याला. 10:30 वाजता निघालो होतो, 2 वाजता 2:15 वाजता पोचलो. थोडंसं ताम्हिणी घाटात आणि अशा काय मानगावमध्ये ट्रॅफिक लागलं आणि भुगाव वगैरे ह्याच्यामध्ये, तर त्यामुळे थोडासा वेळ झाला. आणि बाकी रस्ता वगैरे सगळा चांगला होता, लगेच आलो, ट्रिप झाली आपली. यातून काही शूट नाही केलं, त्यामुळं काही नंतरचा व्हिडिओ टाकलाच नाही. फक्त घरी आल्यानंतर जेवलो, झोपलो आणि आता लास्टचा पार्ट आहे तो शूट करतोय, एंड करतोय ब्लॉग. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओसोबत. Tata, good bye.
कोकणची चेडवा हो नाखवा हो ही.